आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मार्कड पिंपरीपासून सप्तशृंगी गड ते मार्कंड्या पर्वताकडे जाणाऱ्या पायी रस्त्यालगत हिरकाणी बारी सप्तशृंगी गडाजवळ येत्या एका महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच सप्तशृंगी गडावरील सामाजिक कार्यकर्ते तसेच चालता बोलता मदत केंद्र म्हणून ओळखले जाणारे संदीप शशिकांत बेनके यांना मिळाली. त्यांनी कळवण पोलीस स्टेशनला ही माहिती कळवली. घटनास्थळीची माहिती मिळताच कळवण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तपासाअंती प्राथमिक माहितीनुसार हा मृतदेह महिला जातीचा असून काही दिवसांपूर्वीच असल्याचे दिसून आले आहे. कारण मृतदेह पूर्णतः कुजलेल्या अवस्थेत आढळला. या संदर्भात कळवण पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय नागरिक न्याय संहितेच्या कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये केली आहे. मृतदेह एका ओसाड भागात सापडला. मृत महिलेचे वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष, उंची सुमारे पाच फूट आणि वर्णन सावळा. महिलेने जांभळ्या रंगाची साडी, पिवळ्या फुलांच्या डिझाईनचा निळ्या रंगाचा ब्लाऊज आणि पिवळसर रंगाचा स्कार्फ परिधान केला होता. मृत महिलेची माहिती पोलिसांना संदीप बनके यांनी दिली. पोलिसांनी घटनास्थळी तपास करून मृतदेहाचा पंचनामा केला. या प्रकरणात पोलिसांना सर्व परिसरातील पोलिसांना माहिती कळवली आहे आणि त्यांच्या हद्दीत हरवलेल्या महिलेची ओळख पटवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. कळवण पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत असून मृत्यूचे नेमके कारण आणि महिलेची ओळख पटवण्यासाठी विविध पद्धतीचा वापर करत आहेत. सदर प्रकरणाचा तपास कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गाढवे व पोलीस हवालदार प्रशांत तिडके, पोलीस शिपाई भामरे हे पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी दीपक बागुल.